माननीय केंद्रीय रेल्वे आणि इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग मंत्री श्री अश्विनी वैष्णवजी, सन्माननीय मुख्य सचिव आणि भारत सरकारचे I N B सचिव श्री जाजूजी, मी सर्वात पहिल्यांदा माननीय रेल्वे मंत्र्यांचे मनापासून आभार मानतो की आज एक अतिशय महत्वाच्या लिंकचं या ठिकाणी त्याची सुरुवात त्यांच्या माध्यमातून होते आहे. Gondia बल्लारशाह रेल्वे लाईनचं दुहेरीकरण, ज्याकरता चार हजार आठशे एकोणीस कोटी रुपये हे केंद्र सरकारने या ठिकाणी दिलेले आहेत आणि यामुळे निश्चितपणे जो विदर्भाचा भाग आहे त्याला एक मोठा फायदा होणार आहे आणि विशेषतः छत्तीसगड आणि तेलंगणाशी जो व्यापार आहे, व्यवहार आहे, हा विदर्भाचा वाढण्याच्या दृष्टीनं ही एक अत्यंत महत्वाची लाईन आहे. कारण आपल्याला माहिती आहे की Gondia अशा ठिकाणी आहे की जिथनं मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या दोघांची बॉर्डर आहे आणि पलीकडे बल्लारशापासून तेलंगणा आणि तिकडे आंध्र प्रदेश आपल्याला मिळतो. त्यामुळे अतिशय स्ट्रॅटेजिक अशा प्रकारची ही जी लाईन आहे ती या ठिकाणी खरं म्हणजे आज मंजूर झाली. त्याबद्दल मी मनापासून आभार माननीय मंत्री महोदयांचे मानतो. तर त्यांनी सांगितलं की जवळपास एक लाख त्र्याहत्तर हजार कोटी रुपये केंद्र सरकार रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्रामध्ये खर्च करते आणि विशेषतः वन थर्टी टू एकशे बत्तीस स्टेशन्स महाराष्ट्रातले केंद्र सरकारने रेल्वे मिनिस्ट्रीने रिडेव्हलपमेंट करता घेतलेले आहेत, ज्यामध्ये आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस देखील आहे आणि महाराष्ट्रातले जवळजवळ सगळे महत्वाचे स्टेशन्स याचं वर्ल्ड क्लास स्टेशन्समध्ये ट्रान्सफॉर्मेशन हे रेल्वे विभागाच्या माध्यमातून होत आहे. यावर्षी देखील जवळपास चोवीस हजार कोटी रुपये, तेवीस हजार सातशे कोटी रुपये हे रेल्वे बजेटमध्ये आपल्याला मिळालेले आहेत. आपण जर <clears throat> बघितलं तर युपीएच्या दहा वर्षात दहा हजार कोटी रुपये देखील एकत्रितपणे दहा वर्षात मिळालेले नाही आणि दरवर्षी तेवीस हजार पंचवीस हजार कोटी रुपये हे आपल्याला माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये अपग्रेडेशन करता या ठिकाणी मिळत आहेत. नवीन रेल्वे लाईन्स देखील सुरू होत आहेत आणि यासोबत एक अजून खूप आनंदाची गोष्ट आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून आता लवकरच छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हे देखील या ठिकाणी सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची आयकॉनिक रेल्वे, दहा दिवसाचा टूर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही विविध महत्वाचे किल्ले आहेत किंवा जागा आहेत आणि अर्थातच त्याच्याशी संबंधित इतर जे काही आपले सांस्कृतिक स्थळ आहेत याला जोडणारा याचीही सुरुवात ही रेल्वे विभाग त्या ठिकाणी करतो आहे. ही पण मला असं वाटतं की अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मी माननीय रेल्वे मंत्र्यांचं अतिशय मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आज खरं म्हणजे व्हीसीच्या माध्यमातून आपल्याकडे Gondia चे पालकमंत्री बाबासाहेब पाटील, Chandrapur चे पालकमंत्री अशोकजी उईके, Gadchiroli चे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल हे देखील जुडलेले आहेत. Gondia वरनं आपले जे खासदार आहेत आणि माजी मंत्री प्रफुल्लभाई पटेल हे देखील जुडलेले आहेत. आमदार विनोद अग्रवालजी, विजय रामडालेजी, कीर्तिकुमार भांगडियाजी, सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, किशोर जोरगेवारजी असे सगळे लोक हे वेगवेगळ्या ठिकाणून लिंकवर या ठिकाणी जुडलेले आहेत. त्यांचंही मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि रेल्वे विभागाने महाराष्ट्राला ही जी काही प्राय एक प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात प्रायोरिटी दिलेली आहे त्याबद्दल मी रेल्वे विभागाचे मनापासून आभार मानतो. यासोबत आत्ताच माननीय मंत्री महोदयांनी वेव्सचा उल्लेख केलेला आहे. World Audio Visual Entertainment Summit ही एक मे पासनं चार मे पर्यंत मुंबईमध्ये याच बीकेसीच्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरला होणार आहे. जगातली क्रिएटिव्ह इकॉनॉमी मधली सगळ्यात मोठी समिट ही असणार आहे. शंभर पेक्षा जास्त देशातनं त्याच्यामध्ये काही हेड ऑफ the states, काही महत्वाचे मंत्री आणि अर्थातच क्रिएटिव्ह इकॉनॉमी मधले वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत असे सगळे हुज हू ज्याला आपण म्हणू शकतो ते या वेव्सला या ठिकाणी येणार आहेत. आणि माननीय प्रधानमंत्री महोदयांची इच्छा आहे की दरवर्षी हा इव्हेंट क्रिएटिव्ह इकॉनॉमीचा भारतामध्ये होईल, इथेच आपल्याकडे होईल. त्याचा परमनंट व्हेन्यू जो आहे तो मुंबई राहणार आहे आणि याला हळूहळू जगातला सगळ्यात मोठा इव्हेंट, जसं मंत्री महोदयांनी आता सांगितलं की फिल्म फेस्टिवल करता कान्स मानलं जातं किंवा वेफ करता डावोस हे आहे, किंवा तिकडे आपल्याला माहिती आहे की ऑस्कर अवॉर्ड्स आहेत, ग्रामी अवॉर्ड्स आहेत, जगातले हे सगळ्यात मोठ्या क्रिएटिव्ह प्रॉपर्टीज मानल्या जातात.
तशा प्रकारची क्रिएटिव्ह प्रॉपर्टी ही वेव्सला या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न आपल्या माननीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून होतोय. कारण आज जगातली फास्टेस्ट डेव्हलपिंग इकॉनॉमी जर कुठली असेल तर ती क्रिएटिव्ह इकॉनॉमी आहे. सर्वात जास्त वेल्थ क्रिएट करते आणि सर्वात जास्त जॉब्स क्रिएट करते आणि म्हणून भारताने याच्यामध्ये अग्रसर राहावं, कारण क्रिएटिव्ह वर्ल्ड वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये सर्वाधिक जुनं हे भारतामध्ये आहे. आपण जर बघितलं तर स्टोरी टेलिंगचा आर्ट, वेगवेगळे फॉर्मॅट, नाट्यशास्त्र असेल, सगळ्या गोष्टी आपल्याला भारतामध्ये प्राचीन काळापासून मिळतात आणि म्हणून आता या इकॉनॉमीला भारताने लीड केलं पाहिजे या दृष्टीनं वेव्सची या ठिकाणी संकल्पना करण्यात आलेली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या टीम्स या एकत्रितपणे याच्या सफलतेकरता या ठिकाणी काम करता आहेत. आणि यातलाच एक महत्वाचा मुद्दा म्हणजे जो मंत्री महोदय आप बोलते समय थोड़ा आपके दिमाग भूल गए, यानी आपने एक बहुत महत्वपूर्ण संस्था महाराष्ट्र को दी है, जो है I I C T, Indian Institute of Technology जशी आहे तशी Indian Institute of Creative Technology ही देशातली सगळ्यात प्रायमरी क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीची संस्था असणार आहे.
I I C T.
आपलं जे फिल्म सिटी आहे तिथे आपण जागा दिलेली आहे. यामध्ये केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार आणि फिकी वगैरे सारखे काही लोक असे एकत्रित येऊन ही संस्था या ठिकाणी उभी करणार आहेत. वन ऑफ इट्स काइंड अशा प्रकारची ही अतिशय महत्वाची संस्था ही महाराष्ट्राला दिल्याबद्दल मी माननीय मंत्री महोदयांचे आणि देशाचे प्रधानमंत्री महोदय यांचे आभार मानतो की क्रिएटिव्ह वर्ल्डमध्ये आपण या माध्यमातून खूप पुढे जाणार आहोत. यासोबत मंत्री महोदयांनी अजून एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. मालाडमध्ये जवळपास दोनशे चाळीस एकर ही I N B मिनिस्ट्रीची जागा आहे. महाराष्ट्र सरकारसोबत कोलॅबरेट करून या क्रिएटिव्ह स्पेसमधली सगळ्यात मोठी अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था ही उभी करण्याचा मानस हा मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. त्याच्यामुळे क्रिएटिव्ह वर्ल्डमध्ये आणि विशेषतः फिल्म, पोस्ट प्रोडक्शन किंवा स्टुडिओज या सगळ्या गोष्टींमध्ये वर्ल्ड क्लास अशा प्रकारची व्यवस्था ही मुंबईमध्ये तयार करून मुंबईला पुन्हा एकदा आता आपण भारताचं एंटरटेनमेंट कॅपिटल आहोत, पण वर्ल्ड एंटरटेनमेंट कॅपिटल मुंबईला करता येईल अशा प्रकारचं को क्रिएशन हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून या ठिकाणी करणार आहेत. त्याहीबद्दल मी माननीय मंत्री महोदयांचे आभार मानतो. लवकरच या संदर्भातले एमओयूज देखील आम्ही करू आणि त्या संदर्भातली पुढचं प्लॅनिंग देखील जे आहे ते आम्ही निश्चितपणे सादर करू. पण मला असं वाटतं की या वेव्सच्या माध्यमातून एका ज्याला आपण क्रिएटिव्ह स्पेसच्या कन्व्हेन्शनमध्ये ग्लोबल मॅपवर मुंबईला आणण्याचा आपला प्रयत्न आहे आणि तो यशस्वी होईल. आपल्यालाही सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण याला वाईड पब्लिसिटी द्यावी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल अशा प्रकारचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.
देवेंद्र जी, हिंदी में वेब वेब की कल्पना क्या है उसको बताइए.
सर, मराठीमध्ये सर पहिले.
और दूसरा एक उससे जुड़ा हुआ है कि आज मुंबई महाराष्ट्र में कई जगहों पर रेलवे लाइन को लेकर, दोहरीकरण को लेकर के कुछ बिजली हुई.
मुझे लगता है उसके बारे में तो आदरणीय मंत्री जी ने बता ही दिया है. मैं केवल आपको इतना ही बताना चाहता हूं कि जो वेव्स की संकल्पना है, मंत्री जी ने आपके सामने रखी हुई है कि ये जो एक क्रिएटिव स्पेस तैयार हुआ है जिसमें ऑडियो, वीडियो और एंटरटेनमेंट, ये जो स्पेस है, इस स्पेस में दुनिया का सबसे बड़ा इवेंट भारत में हो, ये आदरणीय प्रधानमंत्री जी की परिकल्पना थी. उसी के मद्देनजर वेव्स ये समिट मुंबई में होने जा रही है. मैं भारत सरकार का, विशेष रूप से प्रधानमंत्री जी का और I and B minister Shri Ashwini Vaishnaw जी का आभार व्यक्त करना चाहता हूं कि मुंबई को इसको होस्ट करने की उन्होंने जिम्मेदारी दी. केंद्र सरकार की टीम के साथ महाराष्ट्र की टीम लगातार इसको सफल बनाने के लिए प्रयास कर रही है और एक बहुत अच्छा इवेंट एक मई से चार मई तक हम करेंगे और आगे भी हर वर्ष ये इवेंट होगा. हमारा प्रयास है कि जैसे फिल्म फेस्टिवल के लिए कांस को जाना जाता है, वर्ल्ड इकोनॉमिक फोरम के साथ डावोस लगा हुआ है, या ऑस्कर अवार्ड या ग्रामी अवार्ड, ये अवार्ड्स जैसी प्रॉपर्टी बने हैं, वैसे ही क्रिएटिव इकोनॉमी के स्पेस में मुंबई और भारत वही भूमिका अदा करे और इस इकोनॉमी को हम लीड करें, ये भारत सरकार की मंशा है और महाराष्ट्र सरकार के साथ ये काम हो रहा है. दो चीजें मैं और कहना चाहता हूं जिसके लिए मैं आदरणीय मंत्री जी का बहुत बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं कि भारत सरकार ने जैसे इंडियन इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी हमारे टेक्नोलॉजी के वर्ल्ड में सबसे प्रीमियर इंस्टीट्यूट है, उसी की तर्ज पर Indian Institute of Creative Technology ये शुरू करने का निर्णय किया है और पहली Indian Institute of Creative Technology ये मुंबई में फिल्म सिटी में शुरू होगी. भारत सरकार का इनिशिएटिव है, महाराष्ट्र सरकार इसमें पार्टनर होगा और कुछ अन्य संस्थाएं भी इसमें पार्टनर होगी और एक पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप में बहुत ही क्रिएटिव वर्ल्ड में सबसे प्रीमियर इस प्रकार की इंस्टीट्यूशन महाराष्ट्र को मिली है. इसलिए मैं आदरणीय वैष्णव जी का आभार व्यक्त करता हूं, प्रधानमंत्री जी का भी आभार व्यक्त करता हूं. साथ साथ हमारे आदरणीय I and B minister साहब ने एक और बहुत अच्छी ऑफर हमको दी है और एक मंशा जाहिर की है कि मालाड में इनकी मिनिस्ट्री की करीब दो सौ चालीस एकड़ जगह है. उन्होंने हमको कहा है कि महाराष्ट्र सरकार के साथ हम लोग वहां पर क्रिएटिव इकोनॉमी का जो इंफ्रास्ट्रक्चर है उसको को क्रिएट करें, ताकि मुंबई आज हमारे देश का एक प्रकार से एंटरटेनमेंट कैपिटल है, उसको वर्ल्ड का एंटरटेनमेंट कैपिटल हम कैसे बना पाए, वो सारा इंफ्रास्ट्रक्चर यहां पर क्रिएट करने के लिए केंद्र सरकार हमको साथ में लेकर इसमें अगुवाई करेगा. तो मुझे लगता है कि ये हमारे महाराष्ट्र के लिए और मुंबई के लिए बहुत बड़ी खबर है.
सर, याला जोडून विचारतो, तुम्ही एकीकडे क्रिएटिव्ह इंडस्ट्रीसाठी पूर्ण इतकं मोठं प्लॅटफॉर्म तयार करताय मुंबईमध्ये आणि जागतिक स्तराला हे हब करणार आहात असं म्हणताय.
एमओयू
दुसरीकडे विरोधक तुमच्यावर सातत्याने आरोप करतो की मुंबईतील बॉलिवूडच युपीला घेऊन जाण्याचा कुठेतरी प्रकार केला जात होता सातत्याने.
आप करो, आप चीफ सेक्रेटरी हो, हम तो खड़े रहेंगे.
जागेचा प्रश्न असेल, सेटचा प्रश्न असेल किंवा परमिशनचा प्रश्न असेल.
नमस्कार वैष्णव जी, मैं प्रफुल्ल पटेल बोल रहा हूँ.
प्रफुल्ल भाई, एक मिनिट.
हाँ, बोलो.
नाही, असं आहे, पहिल्यांदा तर कोणीही फिल्म सिटी तयार करू शकतं, त्याच्यावर कोणाचं बंधन नाही आहे. पण जी नॅचरल इकोसिस्टीम फिल्म्सची मुंबईमध्ये आहे ती इतर ठिकाणी तयार होणं कठीण आहे. त्यामुळे कोणी सेट्स तयार करून शूटिंग करता जागा उपलब्ध करून देत असेल तर त्यांचं स्वागत आहे, पण मुंबईची फिल्म इंडस्ट्री अन्यत्र जाईल असं शक्य नाही. उलट आता तर आम्ही जे क्रिएट करतोय त्याच्यामुळे वर्ल्डची फिल्म इंडस्ट्री आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्री मुंबईमध्ये येईल.
देवेंद्र जी, एक मई से चार मई के बीच में।
एक पहले एमओयू दोनों कर दें एक्सचेंज.
एक हमको एमओयू एक्सचेंज करना है, वो हम करते हैं.
आईआईसीटी के डेवलपमेंट के लिए आईआईसीटी के डेवलपमेंट के लिए भारत सरकार और महाराष्ट्र सरकार के बीच में एक एमओयू हुआ है. वो अभी दोनों सेक्रेटरी, चीफ सेक्रेटरी और सेक्रेटरी आपस में एक्सचेंज करें. आप आगे आ जाइए
ऐसा दिखाएंगे तो हाँ, you can show it like this.
Ji.
Thank you sir, thank you.
Devendra ji, सवाल
तर याच्यासाठी
धन्यवाद.
एक एक मई से चार मई के बीच में जो
काही टार्गेट ठेवलेलं आहे का टाइम
एक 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 करके, एक एक करके आप आप, आप इनको पूछने दीजिए पहले.
सर, मैं विनोद यादव दैनिक भास्कर से।
एक रुकिए, इनको अपना परिचय भी दें और बताएं.
सर, सवाल मेरा ये था, विनोद यादव दैनिक भास्कर सर, एक मई से चार मई के बीच में जो वैश्विक स्तर का इवेंट होने जा रहा है, दुनिया के कितने देश से लोग यहाँ पे आने वाले और कितनी लोगों की आने की तैयारियां हैं?
सौ से भी ज्यादा देशों से लोग आएंगे और पांच हजार से भी ज्यादा पार्टिसिपेशन इसमें होगा, जिसमें वर्ल्ड हुज who ये पार्टिसिपेट करेंगे।
देवेंद्र जी, अभिषेक पांडे भारत एक्सप्रेस से एक सवाल जो अभी रिसेंट में है, तहव्वुर राणा का भारत वापस आना कितनी बड़ी कूटनीतिक जीत है और महाराष्ट्र सरकार किस तरीके से केंद्रीय एजेंसियों के सपोर्ट में है और मुंबई पुलिस का, चूंकि मुंबई से मामला जुड़ा है, तो कैसे?
सर, तहव्वुर राणा क्या मुंबई में लाएंगे? ये एड ऑन है सर.
पहले तो मुझे इस बात का बहुत हर्ष है कि मुंबई पर हमला करने वाले हमलावरों को और विशेष रूप से जिन्होंने षड्यंत्र रचा, ऐसे तहव्वुर राणा को भारत सरकार ने सफलता के साथ भारत में लाया है और हमारी जस्टिस सिस्टम को, <clears throat> हमारी न्याय व्यवस्था को उसे फेस करना होगा। मैं ऐसा मानता हूं कि एक प्रकार से जो हमारे दिल पर बोझ था कि कसाब को तो हमने फांसी दी, लेकिन षड्यंत्र करने वाला अभी बाकी है, तो उसको भी यहां पर लाने का काम ये भारत सरकार ने जो किया है, मैं प्रधानमंत्री जी का आभार व्यक्त करता हूं, विशेष रूप से उन तमाम मुंबईकरों की ओर से जिन्होंने अपने परिवारजनों को इस हमले में खोया है। जहां तक इसके जांच का सवाल है, इसको एन आई ए लीड कर रहा है, एन आई ए इसमें इंट्रोगेशन कर रहा है। महाराष्ट्र सरकार की ओर से और विशेष रूप से मुंबई पुलिस की ओर से एन आई ए को जो भी इसमें आवश्यकता होगी वो सारी चीजें हम देंगे। इसको एन आई ए तय करेगी कहां जांच करनी है, कहां ले जाना है या नहीं ले जाना है। एन आई ए जो निर्णय लेगी वही निर्णय के ऊपर सारा काम होगा। अगर कुछ जांच में हम लोगों को सहभागिता देनी है, अगर एन आई ए को लगता है तो वो हम करेंगे। कुछ एडिशनल इंफॉर्मेशन अगर हमको चाहिए तो एन आई ए के माध्यम से हम लोग उसको लेंगे। लेकिन इस बारे में सारे निर्णय ये भारत सरकार, भारत सरकार की होम मिनिस्ट्री और एन आई ए करेगा। वो जो तय करेंगे उसको हम फॉलो करेंगे।
एक एक सेकंड, आप आप
तहव्वूर राणाला
असं आहे की ही ही खरं म्हणजे आमच्या आपल्या सगळ्यांकरता अतिशय समाधानाची बाब आहे की सव्वीस अकराचा षडयंत्रकारी तहव्वूर राणा याला भारतामध्ये आणण्याकरता भारत सरकारने जो प्रयत्न केला होता तो यशस्वी झाला आणि त्याला आता भारतीय न्याय व्यवस्थेसमोर आपल्या गुन्ह्याकरता सामोरं जावं लागेल.
एक एक करके पूछ लीजिए, उनको उनका नंबर है, प्लीज.
मी याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि भारत सरकारचे आभार मानतो, कारण कसाबला तर आपण शिक्षा दिली, पण षडयंत्रकारी तहव्वूर राणा हा देखील एक प्रकारे आपल्या मनाला सातत्याने टोचणारी बाब होती आणि तो प्रयत्न सुरू होता, तो यशस्वी झालेला आहे. या संदर्भातलं इन्व्हेस्टिगेशन एनआयए लीड करत आहे, त्यामुळे इन्व्हेस्टिगेशन कसं करायचं एनआयएच ठरवेल.
स्टेशन का प्रिंट है क्या? स्टेशन वाला पीपीटी का हाँ प्रिंट तो दिखा.
त्याच्यामध्ये त्यांना आवश्यकता असेल, काही असिस्टन्स हवा असेल तर मुंबई पोलीस तशा प्रकारचा असिस्टन्स देईल. मुंबई पोलिसांना जर काही माहिती ऍडिशनल हवी असेल तर एनआयएशी कॉर्डिनेट करून या जी काही त्याची त्या ठिकाणी तपासणी चालली आहे त्याच्यामधनं ती माहिती मिळवण्याचा प्रयत्न मुंबई पोलीस करतील. पण या संदर्भात त्याला कुठे न्यायचं आहे, काय करायचं आहे, कुठे तपासणी करायची आहे, याचे सगळे निर्णय केंद्रीय गृह मंत्रालय आणि एनआयए घेईल आणि जो निर्णय एनआयए घेईल त्याला पूर्ण मदत मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस करतील.
Sir, one more thing. Sir, one more thing that Congress party was up in arms against R S S earlier and mentioned that R S S had this hand in the attacks which happened earlier in Mumbai, twenty-six eleven. Now the things are coming to closure. We are getting the information more and more. How do you look at this entire dynamics which has panned out for last several years? Importantly, now the person, the key conspirator is in India. It's a big diplomatic win for India as well as Congress and other opposition parties seems unimpressed till today.
देखिए, पहली बात तो जो लोग मूर्खों जैसा बयान देते हैं उनको मैं कभी जवाब नहीं देता, क्योंकि दुनिया के सामने जिस समय कसाब को फांसी हुई उस समय ये पाकिस्तान का की कॉन्स्पिरेसी थी, ये हमने प्रूव कर दिया. और आपको याद होगा उस समय हम लोगों ने डेविड हेडली का बयान ये एक प्रकार से ऑनलाइन दर्ज कराया और <clears throat> उसके कारण उस समय भारत सरकार ने हमको मदद की और हम लोग उसको बयान को दर्ज कर पाए, जिसके कारण ये पूरा पाकिस्तान का षड्यंत्र है, ये हमारे सामने स्पष्ट हुआ. इसलिए अब मुझे लगता है कि जो मूर्खतापूर्ण बयान है उसका जवाब तो भारत के न्यायालय ने दिया है, लेकिन आज इस बात का हम लोगों को बहुत संतोष है कि इस प्रकार का अपराधी जो हम चाहते थे कि हमारी क्रिमिनल जस्टिस सिस्टम के सामने आए, वो आज हमारे हाथ में लगा है.
आप सवाल पूछिए.
सर, सर एक सवाल ऐसा है कि एक बात आप कह रहे हैं कि हर्ष तो हो रहा है, लेकिन दूसरी तरफ यूबीटी पार्टी के नेता ये बात कर रहे हैं कि बिहार चुनाव के पहले तहव्वुर राणा को फांसी दी जाएगी और चुनाव जीते जाएंगे, तो ये सही?
हाँ.
मैं वापस आपको कहता हूं, मूर्खों को मैं जवाब नहीं देता. आप ये मेरा चलाइए कि मैं मूर्खों को जवाब नहीं देता.